नाशिककरांसाठी एक गौरवाची बाब आहे. एकवीस वर्षीय नाशिकची कन्या प्रीती दीपक लांडगे हिची इंग्रजी कादंबरी When Wounds Become Wings ही जागतिक स्तरावर प्रकाशित झाली. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणारी आणि मूळची नाशिकची असलेली राज्यस्तरीय वक्तृत्वपटू प्रीती लांडगे हिने लेखनाच्या क्षेत्रात पदार्पण केले. तिची पहिली कादंबरी When Wounds Become Wings जागतिक स्तरावर नुकतीच प्रकाशित झाली. वाचकांचा या कादंबरीला उत्तम प्रतिसादही मिळतोय. भारत सरकारची अधिकृत मान्यता देखील या पुस्तकाला मिळाली. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाअंतर्गत असलेल्या राजा राममोहन रॉय लायब्ररी फाउंडेशन अर्थात R R R L F कडून अधिकृत I S B N मान्यता प्राप्त झाली. केंद्र सरकारची ही मान्यता पुस्तकाची गुणवत्ता आणि जागतिक कायदेशीर वैधता देखील सिद्ध करते. या कादंबरीबाबत प्रीतीने आपला परिचय करून दिलाय.
नमस्कार, मी प्रीती लांडगे. मी एक नाशिकची कन्या असून सध्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत आहे. मला सांगताना अत्यंत आनंद होतोय की माझी पहिली इंग्रजी कादंबरी When Wounds Become Wings आता जागतिक स्तरावर प्रकाशित झाली आहे. हे पुस्तक जिद्दीची आणि संघर्षाची एक गाथा आहे. प्रिशा आणि शान या दोन यू पी एस सी परीक्षार्थींच्या जीवनावर ही एक कथा आधारित आहे. स्पर्धा परीक्षेचा प्रवास करत असताना एका भीषण अपघातामुळे त्या दोघांचेही जीवन पूर्णपणे बदलून जाते. निष्ठा आणि संयम यांच्या जोरावर संकटातून पुन्हा भरारी कशी घेता येते याचे चित्रण मी या कादंबरीत केले आहे. एका युवा लेखिकेसाठी अभिमानाची गोष्ट माहिती आहे का? या पुस्तकाला भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाकडनं R R R L F अधिकृत I S B N प्राप्त झालं आहे. केंद्र सरकारची ही मान्यता माझ्या लेखनासाठी एक मोठी पावती आहे. हे पुस्तक आता अमेझॉनवर ई बुक स्वरूपात आणि पोथी डॉट कॉमवर पेपरबॅक स्वरूपात जगभरातील वाचकांसाठी उपलब्ध आहे. इंजिनिअरिंगचा अभ्यास करत असताना आपण इमारतींचा पाया मजबूत करायला शिकतो, पण या पुस्तकाच्या माध्यमातून मानवी मनाचा पाया आणि जिद्द किती मजबूत असू शकते हे मी मांडले आहे. वयाच्या एकविसाव्या वर्षी मला फक्त हेच सांगायचंय की आपल्या आयुष्यातील जखमा आपल्याला संपत नाही, तर त्या आपल्याला यशाची उंच भरारी घेण्यासाठी पंख देतात. माझ्या या प्रवासाची दखल घेतल्याबद्दल मी दैनिक तरुण गर्जना आणि स्टार चोवीस न्यूजचे मनपूर्वक आभार मानते. तुमच्या या पाठिंब्यामुळे माझ्यासारख्या अनेक तरुण लेखकांना प्रेरणा मिळेल. धन्यवाद.
या कादंबरीमध्ये प्रिशा आणि शान या दोन तरुणांच्या संघर्षाची कथा आहे. यू पी एस सी परीक्षेची तयारी करताना आयुष्यात एका भीषण अपघातामुळे या दोघांचंही आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. हा अपघात शानला अशा स्थितीत नेतो जिथे जगण्याची आशा कमी असते. अशा कठीण काळात निष्ठा आणि संयम यांच्या जोरावर दुःखातून सुखाकडे कसा प्रवास करता येतो याचं प्रेरणादायी चित्रण प्रीती लांडगे हिने या पुस्तकात केलंय.
इंजिनिअरिंगमध्ये ती इमारतींचा पाया मजबूत करायला शिकली, पण या पुस्तकाच्या माध्यमातून मानवी मनाचा पाया आणि जिद्द किती मजबूत असू शकते हे मांडण्याचा तिने प्रयत्न केलाय. प्रीतीच्या या यशाला Star twenty four fast न्यूजचा सलाम. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह राजेंद्र राठोड, नाशिक ग्रामीण.